त्यांच्यापाशी कोण जाऊन आले का आपणच चाललो?
नाही नाही, आम्ही जाऊन आलो मगाशी.
आपण
जाऊन आलो. हा, मग तिथं ते नाही.
हा, जरी असतो तरी जाईन निघून आवाजाने. होय हो. हे नको पुढे जाऊ.
येऊ शकतो बरं.
हा, येऊ शकतो, येऊन द्या, आला तर आला.
नाही नाही नाही, अरे चेष्टा नाही, चेष्टा नाही ते.
चेष्टा काय ते काय अंगावर येईन काय लगेच.
हा हा.
जाऊ.
येतो आतमध्ये.
नाही, तिथं येते समोर. नाही तिथं काय.
हम्म.
हे बघ, इथून उडी नेलं हो, हे पडलेलं. हे पळ ना, पळ नका, पळ नका, पळू नका,
ए, पळू नका, पळू नका, पळू नका.
बाबा, बारीक पिल्लू आहे का?
पळू नका, पळू नका.
नाही नाही,
नाही नाही, मोठे
मोठा आहे का?
मोठा आहे.
वरडते म्हणजे मग ती जवळ आहे.
चला,
नाही थांबायचं इथं.
शान म्हणलं.
पंचनामा सकाळ करू. काय घेतलं नाही आपल्या ते फोटो पण सकाळ करू.
हा,
हो दे.
नाही नाही, ज्या अर्थी ते हे केलं म्हणजे काय आपल्याला त्या ते आपल्याला झडप मारू शकतो आता.
हम्म. त्यांनी आपल्याला बघितलेले. हा, त्यांनी आपल्याला बघितलेले.
हा, आपण नाही बघितलं.
बघितलं आतमध्ये गेलं का ते?
नाही नाही,
ना वो बास आ गया.
दिसतच नाही ते.
तो तिथंच आहे.
हा
अरे, त्याचं खाणं घ्यायला आल्यावर आपण बघ कुत्र्याला काय खायला टाकलं
हा,
हा,
आणि जर उचलाय गेलेले गुरगुरत, तसा प्रकार येते गुरगुरला आतून ते थोडक्यात.
ते गुरगुर करत रॉबर्ट.
हं?
रॉबर्टला आता घरीच राहू दे.
त्याला सोडीत आम्ही त्या मग.
लय जवळ आहे हो.
ते गुरगुर आता मग आम्ही आज जाऊन आले पा,
हा, मगाशी नव्हतं तिथं.
ते आता परत आला असं इकडे तिकडे.
मतलब ये इधर ही रहा, गन्ना के अंदर ही था.
हा,
गायपाशी गेलतो आता,
ये सोनिया
पण बिबट्या आमच्या उगराकलाय आतून. आम्ही जवळजवळ तीन आणि तीन सहा आठ जण आहे.
मी पण पहिल्या वेळेस गेलतो ना बीबीच्या वेळेस आमच्या, तेव्हा
हा हा,
हा, मग ते काय असं ना, फोटो बिटो काढायचं सगळं उधळलं.
नव्हतं गोराखलं, पण दुसऱ्या दिवशी गोराखलं पार.
हो.
ते ओढून नाही नेणार आतमध्ये, मोठे म्हणजे.
हम्म, हम्म.
अब बुखार डिस्टर्ब करेगा तो गुस्सा आएगा ना उसको.
गुस्सा नाही, बेकार गुस्सा करेगा बाबा.
हम्म, चालेल. वो हल्ला करेगा डायरेक्ट.
नाही, ते हल्ला करीन, त्याचं
हम्म.
दगडे टाकले
खायचंय ना त्याला अजून.
लय बेकार आहे ती.
होय, दगडे मारले हो इकडून.
नको नको, बावळा ठीक आहे.
हा हा.
दगडी मार अजून पिसळन ती.
ते उलट अंगावर येईन, ती चौथळ येईन.
तर ते अजून राग येतो.
राग आता त्याने रागानेच केलंय आपल्याला.
पण त्याला अजून हे झालं आपल्याला.
हा, गुरगुरला माहिती आहे, त्याचं कारण ते की जवळ येऊ नका बुवा.
रॉब
ज्या ते गुरगुरला माहिती तेवढ्या अंतरावर आहे आपल्याला त्यांनी पाहिले.
त्याने तो फक्त तो किती आहे माहितीये का, आता मला वाटतं सगळ्यात पुढं मीच होतो.
हा,
तो गायपासून पुढं लईच लई आहे ना, एक पाच सहा फुटावर पाच सहा फुटावर असेल तो.
तीन चार फुटाव त्याला तिथून दिसतंय ऊसातून, म्हणजे तीन चार फुटाव
त्यांनी त्यांनी क्लिअर बघितलं.
ते आपल्याला दिसून नाही शकत लगेच उसात.
क्लिअर बघितलं आपल्याला. हा,
नाही नाही, आपल्याला दिसणार, पण ते कसं आहे, ते लय जातं लबाड असते आणि लय हुशार आहे.
लपून बसत.
तिला पण बसलेला आता तिथं.
नाही ते असं बसणार गु- गु- तू फार जवळ गेलो ना गायच्या
जवळ असेल ना आपण.
हा,
तरी हलणार नाही, पण ते गुरगुरलं बाई त्याला आपला राग आलाय, तुम्ही येऊ नका.
आता हात लावल्यावर उडी मारेन ना का?
राग आलाय म्हणजे आता त्याला पोटभर खायचंय.
हा बस.
हम्म हम्म हम्म. आवाजावरून कसे वाटते? बारीक वाटते मला तर, का मोठे?
नाही मोठे त्याला मोठे मी ऐका चांगलं.
नाही नाही, मोठे मोठे आहे ते. हा केलं किंवा त्यांनी काय केलं असेल, गायचं एखादा मांसाचा तुकडा आहे ना,
कडेला जाऊन खात असन.
तुकडा असेल त्या तोंडात.
तो तोंडा बिंडात असेल, मग तो थोडंसं हे झालं.
हा, अहो गा मांजर बिंजार करते अशी, मी जवळ गेलं
हा
हा,
तसा प्रकार येतो.
ते तर आता नाही जात यायचं.
उसको
आणि ते पळायचं नाही कधी. जरी आलं ना बाहेर, जरी आलं तरी पळायचं नाही.
लेके आओ.
हा.
त्याच्या का आपण बघत ते आपल्याकडे बघत बसणार.
नहीं, आग लगा के आएंगे, भाग जाए.
आपण जर त्याच्यावर हल्ला केला तर ते आपल्या प्रती हल्ला आहे.
मशीन ले मशीन लेके आएगा तो भाग जाए, क्योंकि आवाज से आवाज
आता आपण जवळ गेलो.
नाही तर तसं लय वेळ बघून ते कडन निघून जात.
समझ गए. क्यों फिर?
होय, एवढे जण बघून त्यांनी पळून जायला पाहिजे ना इथून.
नाही नाही,
नाही जाणार, नाही जाणार.
नाही जात, नाही जात.
आता खायचंय त्याला.
आता तो पळून का नाही जाणार?
दिवस
त्याचं खायचं इथं.
त्याला बुक आता त्याचा टायमिंग झालाय, त्याला भूक लागलेली आहे आणि त्याने त्याचं काम केलंय.
मावळा, त्याचा टायमिंग झालाय. हा,
आता फक्त आपण मधी कबाब में हड्डी आहे
हा, जायचं नाही
डिस्टर्ब नाही करायचं, डिस्टर्ब नाही करायचं.
आपण, कबाब में हड्डी आहे.
हाँ,
मग त्यांनी सांगितलं भाग जाओ.
इथून, येऊन नाही जायचं कुठं ते उडीत.
हमला तुम्हारे
नाही नेत, नाही
नाही नेणार आता.
आता कुठेही नेऊ दे त्यांनी,
नेत.
हा
वो कहीं नहीं लेके जाएगा आप.
हा,
त्यांनी आता कुठेही नेऊ दे.
हा, हो वरडतोय.
ते बघ, ते अजून वारडा बरं का,
आहे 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 तिथेच आहे.
थांबा,
अजून आवाज येतोय ते.
दिसन का ह्याच्यात?
नहीं देखेगा.
नाही नाही
ते अल्ट्रा आणायला लागेल आपल्याला.
नाही नाही, अल्ट्रा आणून पण नाही दिसणार, काही आणते नाही दिसणार. गाय जवळजवळ तिसऱ्या किंवा चौथ्या सरीत आहे.
त्याचा नंबर लागेल ते.
त्याला पिल्लू, अरे जा बाबा घरी.
ये एक काम कर, मशीन ली आओ इतने मशीन से भाग जाएगी.
नाही नाही, हो. बरोबर.
कोणसा मशीन?
जैसे हाँ,
हा, जेसीबी मशीन आणल्यावर पळून जाईल. पळून जाऊ दे, खाऊ दे मग.
नाही खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे आता काय ते.
नहीं देखेगा,
गाईचं दिस अवघड आहे रे पिल्लू.
नहीं नहीं देखना है.
नाही दिसणार. अरे ओंकार, गाई तिसऱ्या किंवा चौथ्या सरीत आहे.
हा,
नाही नाही, अरे लगेच दुसऱ्या सरीत आहे.
हे काय गाई, हे काय गाई आहे इथं?
हा नाही
हाय हो, दिसते इथं दुसऱ्या सरीत.
दिसती.
हा,
हम्म.
हा मग थांब थोडं थांब,
दुसऱ्या सरीत तू बघितलं नाही
ते हलणार तिथे.
कुठे गाय?
काय?
हे काय इथं हे पांढरं?
किती?
हम्म.
ये पांडा है ना, एक काम करना, इधर थोड़ा और ले, यही है, इधर ले, गौर से देख इधर.
हम्म.
जरा वर करा.
हाँ, ये थे ना, गौर से देख, ये नहीं.
थोडं पुढं दाबर नाही इथं.
नाही
हाँ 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 हाँ, गौर से देख, देख देख.
बांधाव जाऊ घे, बांधाव जाऊ.
बांध.
नका जाऊ, नका जाऊ, अरे जाऊ नका,
अरे इथं
का?
काय गरज नाही आपल्याला त्या फोटोची.
नाही येऊ शकत ते इथं एवढा.
अरे ऐका तुम्ही, जेवढं ते बितर आहे तेवढं ते लिटर पाणी आहे.
हा हा, निर आहे ना, तेवढा आहे.
आणि मग काय नसते ना बरं, आपल्याला सगळं माहीत असून काय करायचं नसतं ना उद्योग करून.
हम्म हम्म.
मला कैसा गरज रहा है. दिसा ना हो गाई पण.
ते आपण मोठा आवाज केला ना आता म्हणून ते बो परत
गाय हो, हे हे हो, या बोळात ह्या ते दिसतं ना.
काय?
हो, हे बोळ हा समोर ह्या बोळाच्या आतमध्ये आहे गाय.
हा, ह्या काय इथं बघा.
हो, जो व्हाईटवाला लात आहे, इतनी बडी गाय आहे. ही ते एवढ्या मोठ्या गायीला वडीत नेले तिथं, माहिती त्याची ताकद मोठीच आहे ना.
नाही नाही तू
अरे सब छोड़ो, नील गाय जो होती है ना, कितनी ताकतवर होता है, जब वही का घसीट के खाट आया
हम्म.
ओ ते हरणाला तोंडात धरून झाडावर चढत आहे.
और हमारे सामने की आंखें देख.
झाडावर चढते. हा,
सहज चढा ते.
हाँ, वो तो वो रहता है, चीता रहता है,
हा आता एक पर्याय आहे, ज्याला बघायचे ना त्यांनी इथं निवांत उभं राहायचं.
काय? हा,
हा, तो
ते बाहेर येणार,
आला तर येऊ शकतो,
मग अंगावर येईन का निघून जाईल?
आला बार. नाही, निघून जाणार.
नाही नाही आपण फक्त उभं राहायचं.
त्याला काय केल्यावर येत
हा
तो फक्त जे गाय खाणार ना त्यावेळेस जे ऊस बीस मोडणार कुठं काय होणार ना, त्या हालचालीने फक्त आपल्याला त्याला बघता येईल.
हा हा.
ड्रोन से दिख जाएगा
नाही आता गेलो तेव्हा
हम्म हम्म.
तुरंत, लगेज लिखेगा कहाँ पर है.
हो, आपण मागाशी लय जवळ गेलतो.
नाही.
पार आम्ही जवळ आज जाऊन आलोय.
पप्पा पर आज जाऊन आले गाईपाशी.
आम्हाला काही हे नाही केलं. वराड तेव्हा ती बाजूला असणार कुठेतरी. आणि आम्ही तर दोघच होतो.
बाजूला असं टपाटलं पत ते लय बेकार आहे.
आम्ही तर दोघं, आता आपण लई जण गेलो.
नाही नाही नाही, तो आहे ना, तो त्यावेळेस त्याच्या गायजवळ नसणार.
हा.
हा, म्हणजे थोडं लांब असेल.
गाय ऐसे लाएगा
आपण आवाज दिला ना तेव्हा ते पळाला असन लांब.
हा. नाही नाही, आम्ही त्या गाईला आवाज देत होतो, वर गेलोय, वरून खाली आलोय, नंतर हा हा एकटा वर गेला.
आणि सगळ्यात आधी तर मी एकटा चालतो. हो, सगळ्यात आधी तर मी एकटा शोधित होतो.
हा, तो आधी
नाही नाही, सगळ्यात आधी
जाऊ दे. हे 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 ये माग नको जाऊ पुढे.
इथं नाही, ए, आज वर जाऊ पुढं.
काय करतो पुढे तुझं?
जाऊ सांगा पुढे.
इकडंच थांबा, येणार आहे आपले ते बाहेर आता.
भैया आओ इधर, चल
ठेव.
इधर जाओ भैया, जाओ, तुम सबसे ऊंचा हो.
हा, ऊंचा ऊंचा इथे देखो.
हाँ, ए थम थम तुम हाँ,
हा,
थांब जरा, थांब.
गाय दिखती है क्या?
गाय दिख रही है.
हाँ, है क्या गाय के पास?
वो गन्ने का है.
पाला है.
पाला, मगर वही पालक
अहो ओरडत आहे ते आतून.
ए ओंकार, इथून दिसते ओंकार.
हा.
ए, इथून स्पष्ट दिसते.
पाला है, पालक वही वही पर देखना.
नाही, इधर से दिखता है स्पष्ट. हे देखो समोर.
नहीं नहीं नहीं, वो वो नहीं है.
वो रिपटा ना.
हे दिसतं ना, हे गाय गाय
हा.
तेव्हा
गाय हो, गाय हो, गाय.
हो, इथून बघा, इकडे तिकडे नका जाऊ, ह्याच्यात बघा.
हे काय इथून बसते, अबे इथून दिसते ना गाय,
आवाज
हा गाय दिस
असं दिसते आतमध्ये. मग काय माहिती आहे ना, गाईच्या आत बघ बरं, गाईच्या आत.
गाईच्या हाताची पोट
तिथं जवळ गेलते का नाही गेले तुम्ही?
हे या बोळात जाऊन आलोय, बुराकलं ते, बुराकलं आमची आहो.
आम्ही जाऊन आले आवाज
गुराखले मग तर काय झालंय मग
हा.
वेडी दा.
इथे?
गोराखलं इथे लई.
दो बार.
काय ना
हा.
वही तो बोल रहा, मशीन लेकर तुरंत पता चल
हा होय.
मशीन आणल्यावर
जाएगा.
अहो सोप्पं पर्याय आहे, तुम्ही असं काय करता?
अरे काय,
काय कारण आहे मग इथं नको, इथं मा- पोरं सोरं कोणी येते आधी काय होते असं वावरातच यायचं नाही.
अरे पण येऊ नका ना.
तो म्हणतो येऊन नका देऊ.
अरे आजच्या दिवस नका येऊ, रातभर पण येऊ नका.
अरे आजच्या दिवस नाही यायचं ते ना,
अरे ते हाला सोडायचंच नाही ते का दोन चार
आज के दिवस
ते ना उद्या आपण काय करू, ऐ- नाही नाही, ते उचलून नेऊन टाकायचे इकडे उद्या.
दिवस त्याला संपायचं नाही. कोण लागलं ना ते हालत नाही.
नाही नाही, जागा धर, जाग जागा धरल्यावर नाही सोडित तो.
नाही नाही हालत नाही ते. आता आम्हाला माहिती आहे इथं किती दिवस जातो तो.
ए तुम्ही थांबा, त्याला खाऊ द्या, त्याला खाऊ
तो आपड्याला आपड्या कुठे किती
हाँ, आई थे
द्या, ते निघून जाणार तिथून.
दिवस होता तिथं? मग असं काय करता तुम्ही?
हाँ, माराला इथे खाई रे.
खैऱ्याच्या
हो
ते टाकलं
बांधावर
हो, एकदा त्याला कळलं नाही तर खुराक आहे.
नेऊन खाली
ते इथं हलणार नाही तुम्ही. ते जागा जर ती डायरेक्ट खाली घ्या आपली तिथे.
हा, मग टाकायचे कुठं नेऊन मग? हा, मग तीच आई आहे.
बे जा मशीन लेके अपना जा जा
गाडून टाका डायरेक्ट,
होय रे, काय करायचं
जा.
हळद हळद बिळद टाकून आहे ना.
नहीं इधर भी इधर भी का गाड़ेंगे उसको.
ते काय म्हणते, आज जागा नाही सोडणार तो लई दिवस.
अरे जागा सोडतोय काय?
हा
नाही सोडित नाही ना बाबा, पंधरा दिवस
बरं आपण त्याला उद्या उद्या उचलणार आहे. आता त्याला खाऊ द्या, सकाळी त्याचा पंचनामा करूच नऊ वाजायची आज, आणि नंतर मग कुठं गाडून टाका ना तुम्ही.
काय तुम्ही असं करताय राव तुम्ही?
ऐका ना, सकाळी ना, सकाळ उचलून नेऊ कुठं म्हणून तिथं नेऊन टाकू.
सकाळ तुम्हाला ते दिसणारच नाही इथं.
काय गाय
कोण?
क्या चीज?
मोठी ती नेऊ शकत नाही आत, ते नेऊ शकत नाही आत.
गाय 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 बस वो कितना खाएगा, अंदर का माल खाएगा गाय, और वैसे पड़ी रहेगी और कुछ नहीं रहेगा.
ए ते बाकीचं काय डोका नका लाडू लढू कुणीच.
गाय का जो अंदर का माल है ना, वही खाएगा, उसके बाद कुछ नहीं खाता, वैसे पड़ी
पण त्याला जर इथं जागा झाली ना तर तो जागा
हा
रहती है.
सोडणार नाही इथं, एवढं नक्की.
हा
एकदा खायला भेटलं बाहेर जातो.
इथं जागा सोडत नाही. तुला माहिती आहे ना इथं किती दिवस होता? दोन
कुठं?
तिथं त्या खैऱ्याच्या बांधावर नुसते असे हाडकन हाडकन जमा केलं त्यांनी.
महिने कंप्लीट इथं होता, दोन महिने. मग आखे हाडका ना हाडका आम्ही
मी जाऊन आलतो
पण ते
जमा केली नाही ना इथं
तिथं
नाही नाही, ते
राव.
डायरेक्ट.
जनावर तिथं होतं
तुम्ही असं काय करता तुम्ही?
सगळी करू दे
म्हणून,
मग
त्याला, ती जागा निवांत होती.
जनावर होतं म्हणून, आणि जनावर होतं ना तिथं, आपण जनावरच घेऊन गेलो, काय डोंबले करीन का इथे येऊन?
कुठं? पण त्याला ती सवय लागते ना मग. असं काय करता?
आणि मग आता आता जर
एकदा मिळलं ना त्याला.
हे असंच
जेसीबीने उचललं
त्यांनी त्यांनी कुठून आणलं होतं माहिती का?
तो कल के हमला वो करेगा, कल के हमला ही करेगा.
ते बकरू तिकडून आणलं होतं. कुठून?
नाही नाही, वो जेसीबी अभी
त्या मेमानीच्या
हा, मग ते
म्हैस म्हैस
एरीपासून.
जेसीबी
सोडून आणली
उचलून नेऊन टाकाय पाहत,
अंदर आने भी नहीं देगा वो, अभी अभी नहीं
म्हैस त्यांनी
तेच
आने देगा
मेमानाच्या इथून.
ना,
मेमानीची म्हैस ओढून
क्योंकि वो
नेऊन टाकाय
आणली त्यांनी इथपर्यंत.
भुकेला है, उसको वो
पाहतो दुसरीकडं,
असं काय करता तुम्ही
खाना है.
नेऊन टाकाय पाहतो दुसरीकडं.
मग?
अभी अभी क्या करेंगे, अ, सकाळची बाई आ- आणायची मशीन उचलायचं.
मग तेच म्हणतोय मी, तुम्ही आपल्याला काय आता तुम्ही काय पंचनामा करून आणि
ए घालून टाकताय मग
कुठं?
काय होणार, मिळणार का काय आपल्याला?
ए गाय मोठी आहे,
गाय नाही मिळणार. गा गाय आहे ना मिळणार, मिळण्यापेक्षा नाही, पण अजून दुसरे हे बघ गावातली ऐका पैशाचं नाही, उद्या
गाय मोठी आहे, त्याला त्याचे पैसे भेटू द्या. कायला बावटपणा करताय तुम्ही?
नहीं, पैसा भेटता ना,
अजून लोकांची जनावर मारणार आहे.
हा
एक जनावरची कंप्लेंट केली म्हणजे त्यांना काहीतरी दखल घ्यावी लागणार आहे, ध्यानात घ्या.
पैसा भेटणार ना.
आतापर्यंत लोकांनी तेच केलं की जाऊन दे मोरू दे, मग ते आता मग किती आवाज दुसरी दे आता आपले
किती किती कंप्लीट किती झाले किती आतापर्यंत किती दिवस आता ह्यो ह्यो ऊस आहे ना, आता जवळ ऊस तुटत नाही ना तोवर तो जागाच नाही सोडणार.
करा. उद्या सकाळ आपण उचलून त्याला इथं कुठं तरी गाडून टाकू, काय प्रॉब्लेम नाही.
कुठे वावरात त्याला काय रोग येतोय दावा पण पण ते असं होतंय ते.
हा कुठे खड्ड्या घालायला टाकू गाडून दे. ए बरं चला आपला आपला जागा सोडा चला.
ए, चला इथं बाबा.
ते गुरखात आहे का अजून आतमध्ये?
सकाळी ना गुरखा ते जवळ गेल्यावर तुला बघायचं तर चल,
गुरकात म्याव करते जोरात.
चल
मी येतो त्या संग, चल.
हो
ए, ए, नका जाऊ. ए, ए, अशोक
हम नहीं भगाएगा.
चल म्हणते लगेच. अशोक, हे अशोक जाऊ दे, चल मरू दे.
अशोक जाऊ नको.
येईन बाहेर म्हणा, पप्पाला बोला इकडे.
ए तात्या
तात्या हे नका जाऊ,
त्यांना आता भेटलं नाही ना म्हणून ते जरा बघा ते.
चला या. अरे ते थोडा आता एवढ्या गडबडीने आज जाऊन बसला असं ना, अजून
एवढा कसं काय वास यायला लागला? होल्डन त्याने म्हणजे असं
फाडलंय ना त्यांनी त्याला.
चले हे सामने मेरे गाय का फाड़ा मेरे सामने है.
ए, ए, ए अशोक ऐक ना, रिक्स नको बस.
अरे नचा गए थे सारे से.
ते दररोज येणारच.
मग
मग ते दररोज येणार, ते खाणार राहणार
तो फार फार ते दोन वेळा खाणार,
दोन वेळा जास्त ते का- घाण होईल ना तसं खात ते
नंतर खात ना. नाही खात, गाण नाही खात.
नाही, मग दुसरं खाणार काही पण येऊन खोकडं माकडं येते.
दुसरा मग त्याला हे नाही, मग दुसऱ्या भागात ना ते मग
घेऊन येत मग ते घेऊन येते मग
त्याला त्याला फ्रेशच लागते, ते असं साडलेलं बिडलेलं नाही खात ते.
हा
घेऊन येणार ते असं.
आणि पुरण बी पुरण बीट होते. आम्ही एकदा इथं आलतो का पाण्या, कुत्र्याचा पाय होता असा फाळल्याला आणि दोन तीन ठिकाणी पातळ असं उधळलेलं होतं.
हं.
मग नक्की इथे कार्यक्रम झाला.
किती दिवस त्याने हाडकं ना हाडकं ठेवले ते.
जनावरं तिथं आणली.
तिथं आणली ते मग तेच म्हणतोय, त्याच्यामुळे
आता हे जरी आहे ना, हे
अरे ती मादी होती,
तुला म्हणतोय मी.
ह्यो काय करणार, त्याची पिल्ल जिथं आहे का तिथे ह्याला न्यायचा प्रयत्न करणार.
ती मादी असन.
हा मग ते म्हणतोय तुम्ही आज आहे ना, तुम्ही सकाळ जर त्याला जर डोक्यात आलं ना ते इथून घेऊन जाणार रातचं.
मग असं होणार. मग उद्या सकाळ आपण आला नाही, आता नाही जाणार,
हा
नेता का हो त्याला हे?
एवढं मोठं नाही नेणार, नाही नेणार, ते गुथाच आहे.
काय?
त्याच्यावर मग दुसऱ्या दिवशी तिचा पंचनामा केला आणि मग पिंजऱ्याची मागणी करून तिचा अंत्यविधी केला.